लाडकी बहीण योजना राज्यातील 2 कोटी 10 लाख लाडक्या बहिणींसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी समोर आली आहे. लाडकी बहीण योजनेचा ऑगस्ट महिन्याचा 14वा हप्ता आता वाटप करण्यामध्ये येणार असून राज्यातील 2 कोटी 10 लाख लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती रक्कम आता सरकारच्या माध्यमातून जमा केली जाणार आहे. महिला व बालकल्याण मंत्री आदितीताई तटकरे यांनी आता डायरेक्ट सांगितलं असून पहिला टप्पा सुरू केला जाणार आहे. थेट लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती रक्कम जमा करण्याची प्रक्रिया आता सुरू केली जात आहे. मंत्रिमंडळातून अखेर आता पैसे वाटप करण्याचा निर्णय सरकारच्या माध्यमातून या ठिकाणी घेण्यामध्ये आला असून आता लाडक्या बहिणींसाठी खुशखबर म्हणलं तरी काहीच हरकत नाही. लाडक्या बहिणींना आता कसलीच काळजी किंवा चिंता करण्याची गरज नाही, कारण की आता सरकारच्या माध्यमातून अत्यंत महत्त्वाचा निर्णय हा जाहीर करण्यामध्ये आला असून आता ऑगस्ट महिन्याचा 14वा हप्ता या ठिकाणी वाटप केला जाणार आहे. राज्यातील साधारणतः 2 कोटी 10 लाख लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती ऑगस्ट महिन्याच्या 14व्या हप्त्याचे पैसे जमा केले जाणार आहेत. सरकारच्या माध्यमातून पात्र असणाऱ्या लाडक्या बहिणींची यादी या ठिकाणी जाहीर करण्यामध्ये आली असून ऑगस्ट महिन्याचा 14वा हप्ता वाटप करण्याची आता पूर्णपणे तयारी झाली असून थेट लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती ऑगस्ट महिन्याच्या 14व्या हप्त्याचे पैसे हे आता सरकारच्या माध्यमातून जमा केले जाणार आहेत. साधारणतः 3 टप्प्यांमध्ये पैसे हे पूर्णपणे वाटप करण्यामध्ये येणार असल्यामुळे लाडक्या बहिणींना कसलीच काळजी किंवा चिंता करण्याची गरज पडणार नाही. आता नेमका हप्ता तुमच्या बँक खात्यावरती कधी आणि किती वाजता जमा होणार आहे आणि सरकारच्या माध्यमातून आता लाडक्या बहिणींसाठी कोणकोणते महत्त्वाचे निर्णय या ठिकाणी घेण्यामध्ये आले आहेत, सर्व काही महत्त्वाचे अपडेट आपण पाहणार आहोत. त्यासाठी फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. चॅनलवरती जर नवीन आलेला असाल तर आत्ताच खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. तर आता लक्षपूर्वक पाहत चला, प्रत्येक महत्त्वाचे अपडेट आपण या ठिकाणी पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. लाडकी बहीण योजनेच्या ऑगस्ट महिन्याच्या 14व्या हप्त्याच्या वाटपासंदर्भातील आजची अत्यंत महत्त्वाची आणि ताजी बातमी या ठिकाणी समोर आली असून आता राज्यातील साधारणतः 2 कोटी 10 लाख लाडक्या बहिणींना चांगलाच दिलासा मिळणार आहे, कारण की सरकारच्या माध्यमातून पात्र असणाऱ्या लाभार्थी महिलांची यादी या ठिकाणी जाहीर झाली असून ऑगस्ट महिन्याचा 14वा हप्ता वाटप करण्याची देखील पूर्ण तयारी या ठिकाणी सरकारच्या माध्यमातून झाली आहे. जेवढी रक्कम लागणार होती ती सरकारच्या माध्यमातून आता या ठिकाणी मंजूर करण्यामध्ये आली असून थेट लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती डेबिटच्या माध्यमातून पैसे जमा होणार आहेत. राज्यातील साधारणतः 2 कोटी 10 लाख लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती ऑगस्ट महिन्याचा 14वा हप्ता या ठिकाणी जमा केला जाणार आहे. तसेच आता महिला व बालकल्याण मंत्री आदितीताई तटकरे यांनी देखील या ठिकाणी अत्यंत महत्त्वाची बातमी या ठिकाणी दिली आहे. म्हणजेच की सरकारच्या माध्यमातून हप्ता वाटप करण्याची या ठिकाणी पूर्ण तयारी झाली आहे. मंत्रिमंडळातूनच आता पैसे वाटप करण्याचा निर्णय हा घेण्यामध्ये आला असून 3 टप्प्यांमध्ये आता पूर्णपणे पैसे या ठिकाणी वाटप केले जाणार आहेत. म्हणजेच की एकंदरीत जर पाहायला गेलं तर पहिल्या टप्प्यामध्ये 12 जिल्हे असतील, दुसऱ्या टप्प्यामध्ये 12 जिल्हे आणि तिसऱ्या टप्प्यामध्ये 12 जिल्हे, अशा प्रकारे साधारणतः 2 ते 3 टप्प्यांमध्ये ऑगस्ट महिन्याचा 14वा हप्ता या ठिकाणी आता वाटप केला जाणार असल्यामुळे आता लाडक्या बहिणींना कसलीच काळजी किंवा चिंता करण्याची गरज नाही. तर आता सरकारच्या माध्यमातून कोणती महत्त्वाची बातमी या ठिकाणी समोर आली आहे आणि त्यानंतर नेमका ऑगस्ट महिन्याचा 14वा हप्ता तुमच्या बँक खात्यावरती किती वाजेपर्यंत जमा होणार आहे ते देखील आपण सविस्तरपणे पाहणार आहोत. त्यासाठी फक्त आता राहिलेला 2 ते 3 मिनिटांचा व्हिडिओ लक्षपूर्वक पाहत चला. तर आता लाडक्या बहिणींना कसलीच काळजी करण्याची गरज नाही. लाडकी बहीण योजनेचा ऑगस्ट महिन्याचा 14वा हप्ता वाटप होणार आहे. 2 कोटी 10 लाख लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती रक्कम या ठिकाणी सरकारच्या माध्यमातून जमा केली जाणार असल्यामुळे आता लाडक्या बहिणींना या ठिकाणी सरकारच्या माध्यमातून दिलासा मिळणार आहे. आता लक्षपूर्वक पाहत चला, लाडक्या बहिणींना ऑगस्ट महिन्याचे पैसे या ठिकाणी आता कधी मिळणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. मात्र त्यातच एक अत्यंत महत्त्वाची बातमी आणि चिंताजनक बातमी म्हटलं तरी आता काही हरकत नाही, कारण की आता बऱ्याच महिलांच्या बँक खात्यावरती ऑगस्ट महिन्याचा 14वा हप्ता या ठिकाणी जमा केला जाणार नाही. जर तुम्हाला असं वाटत असेल की आम्हाला देखील ऑगस्ट महिन्याचा 14वा हप्ता मिळावा तर फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला, कारण की आता सरकारच्या माध्यमातून लाडक्या बहिणींसाठी एक चिंताजनक देखील या ठिकाणी बातमी समोर आली आहे. बऱ्याच महिला आता ऑगस्ट महिन्याच्या 14व्या हप्त्यापासून अपात्र राहण्याची शक्यता आहे. तर आता सर्वात आधी कोणत्या लाडक्या बहिणींना अपात्र करण्यामध्ये येणार आहे, कोणत्या लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती ऑगस्ट महिन्याचा 14वा हप्ता जमा केला जाणार आहे आणि त्यानंतर नेमका ऑगस्ट महिन्याचा 14वा हप्ता कधी आणि किती वाजेपर्यंत जमा होणार आहे सविस्तरपणे पाहूयात, लक्षपूर्वक पाहत चला. तर आता या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकतात, या लाडक्या बहिणींना आता ऑगस्ट महिन्याचे 1500 रुपये मिळणार आहेत अशा प्रकारची एक बातमी या ठिकाणी समोर आली आहे. जर तुम्हाला ऑगस्ट महिन्याचा हप्ता लवकर मिळवायचा असेल, लगेच मिळवायचा असेल तर फक्त राहिलेला 2 ते 3 मिनिटाचा व्हिडिओ लक्षपूर्वक पाहत चला. आता लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांसाठी महत्त्वाची बातमी आहे. लाडकी बहीण योजनेचा जुलै महिन्याचा हप्ता हा वितरित करण्यामध्ये आला असून त्यानंतर ऑगस्ट महिन्याचा हप्ता कधी मिळणार असा प्रश्न आता विचारला जात असल्याचे पाहायला मिळत आहे. लाडक्या बहिणींना ऑगस्ट महिन्याच्या 14व्या हप्त्याची या ठिकाणी प्रतीक्षा असल्याचे आपल्याला पाहायला मिळत आहे. आता या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकतात आता कोणत्या लाडक्या बहिणींना अपात्र करण्यामध्ये आले आहे, किती लाडक्या बहिणींना अपात्र करण्यामध्ये आले आहे ते या ठिकाणी आपण थोडक्यामध्ये पाहण्याचा प्रयत्न करू. लाडकी बहीण योजनेमध्ये आतापर्यंत जवळपास 2.5 कोटी महिलांनी लाभ घेतला आहे. दरम्यान लाडकी बहीण योजनेमधून जवळपास 42 लाख महिलांचे अर्ज हे बाद केले गेले असल्याची माहिती या ठिकाणी समोर आली असून यातील 26 लाख महिला अपात्र झाल्याची माहिती स्वतः मंत्री आदितीताई तटकरे यांनी दिली असून अजूनही महिलांच्या अर्जांची पडताळणी सुरू असल्याची देखील माहिती समोर आली आहे. म्हणजेच की ज्या महिला लाडकी बहीण योजनेच्या निकषामध्ये बसत नाहीत अशा महिलांना अपात्र करण्याचे काम सुरू झाले आहे. लाडकी बहीण योजनेमध्ये ज्या महिलांनी निकषाबाहेर जाऊन लाभ घेतला आहे त्यांना या ठिकाणी आता लाभ देण्यामध्ये येणार नाही. म्हणजेच की लाडकी बहीण योजनेच्या निकषामध्ये बसत नसताना सुद्धा ज्या महिला लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत असतील अशा महिलांना अपात्र करण्याचे काम सुरू झाले आहे. म्हणजेच की आता कोणत्या महिलांना अपात्र करण्यामध्ये येत आहे ते आपण या ठिकाणी पाहण्याचा प्रयत्न करू. थोडक्यामध्ये सांगणार आहे, लक्षपूर्वक पाहत चला. आता ज्या महिला 21 ते 65 वयोगटामध्ये बसत आहेत त्याच महिलांना या ठिकाणी ऑगस्ट महिन्याचा 14वा हप्ता देण्यामध्ये येणार आहे. आणि ज्या महिला म्हणजेच की ज्या महिलांचे 21 वर्ष वय नसताना देखील ज्या महिलांनी लाडकी बहीण योजनेमध्ये अर्ज केला आहे अशा महिलांना अपात्र करण्यामध्ये येत आहे. त्यानंतर ज्या महिलांचे वय 65 वर्षापेक्षा जास्त असेल अशा देखील महिलांना अपात्र करण्याचे काम हे सरकारच्या माध्यमातून करण्यामध्ये येत आहे. त्यानंतर लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांसाठी कुटुंबाचे जे वार्षिक उत्पन्न आहे ते 2.5 लाख रुपये असायला पाहिजे. जर कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न 2.5 लाख रुपयांपेक्षा जास्त असेल तर अशा देखील महिलांना अपात्र करण्यामध्ये येत आहे. त्यानंतर लाडकी बहीण योजनेचे लाभार्थी हे सरकारी कर्मचारी नसाव्यात. जर एखाद्या कुटुंबामध्ये जर सरकारी कर्मचारी कोणी असेल तर अशा देखील कुटुंबातील महिलांना अपात्र केले जात आहे. त्यानंतर ज्या कुटुंबामध्ये चारचाकी वाहन असेल अशा देखील महिलांना अपात्र केले जाणार आहे. लाडकी बहीण योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर कुटुंबामध्ये चार चाकी वाहन नसावे. त्यानंतर लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांच्या कुटुंबामध्ये या ठिकाणी 2 पेक्षा अधिक महिला लाभ घेत नसाव्यात. म्हणजेच की एका कुटुंबामध्ये फक्त 2च महिला लाडकी बहीण योजनेचा लाभ हा घेऊ शकतात. म्हणजेच की सोप्या भाषेमध्ये जर सांगायचं झालं तर ज्या महिला लाडकी बहीण योजनेच्या निकषामध्ये बसत नाहीत अशाच महिलांना या ठिकाणी अपात्र केले जात आहे. जर तुम्ही देखील या निकषांमध्ये बसत नसाल तर तुम्हाला योजनेचा लाभ हा घेता येणार नाही. अंगणवाडी सेविका अपात्र महिलांच्या घरी जाऊन अर्जांची पडताळणी या ठिकाणी करत आहेत. त्यातून ज्या महिला अपात्र ठरतील त्यांचा लाभ या ठिकाणी बंद केला जाणार आहे. अशा पद्धतीने आता बऱ्याच महिलांना अपात्र करण्याचे काम सुरू झाले असून आता फक्त 2 कोटी 10 लाख लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती या ठिकाणी 14वा हप्ता वाटप केला जाणार आहे. अशा प्रकारची अत्यंत महत्त्वाची बातमी या ठिकाणी समोर आली होती. पुन्हा एकदा सोप्या भाषेमध्ये सांगत आहे, लाडकी बहीण योजनेची पडताळणी या ठिकाणी करण्यामध्ये येत असून आतापर्यंत 42 लाख महिलांना या ठिकाणी अपात्र करण्याचे काम सुरू झाले असून आता ऑगस्ट महिन्याचा जो 14वा हप्ता आहे तो फक्त 2 कोटी 10 लाख लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा केला जाणार आहे. तर आता त्यानंतर नेमका ऑगस्ट महिन्याचा 14वा हप्ता कधी मिळणार, तर आता लक्षपूर्वक पाहत चला. सरकारच्या माध्यमातून हप्ता वाटप करण्याची पूर्ण तयारी झाली असून आता काही लाडक्या बहिणींना एक छोटंसं काम करण्याचे आव्हान केले जात आहे. सर्वच महिलांना हे काम करण्याची गरज नाही, म्हणजेच की लाडकी बहीण योजनेचा ऑगस्ट महिन्याचा 14वा हप्ता मिळवण्यासाठी काही लाडक्या बहिणींना एक छोटंसं काम या ठिकाणी करावं लागणार आहे. तर आता कोणत्या महिलांना काम करावं लागणार आहे, तर लक्षपूर्वक पाहत चला. ज्या महिलांचे आधार कार्ड त्यांच्या बँक खात्याशी लिंक नसतील अशा महिलांना हे छोटंसं काम करावं लागणार आहे. याचं मुख्य कारण म्हणजे लाडकी बहीण योजनेचा ऑगस्ट महिन्याचा जो 14वा हप्ता आहे तो फक्त आधार कार्ड लिंक असलेल्याच बँक खात्यावरती जमा केला जाणार असल्यामुळे ज्या महिलांचे आधार कार्ड त्यांच्या बँक खात्याशी लिंक नसेल अशा महिलांनी आधार कार्ड बँक खात्याशी लिंक करून घ्यावे. हे छोटंसं काम करावं लागणार आहे. जर तुमचं आधार कार्ड तुमच्या बँक खात्याशी लिंक असेल तर तुम्हाला कसलीच काळजी किंवा चिंता करण्याची गरज नाही. त्यानंतर आता ऑगस्ट महिन्याचा 14वा हप्ता नेमका कधी मिळणार ते आपण सोप्या भाषेमध्ये पाहण्याचा प्रयत्न करू. लक्षपूर्वक पाहत चला. तर आता तुम्हाला तर माहीतच असेल की आता या ठिकाणी गणेश उत्सव म्हणजेच की गणपती बाप्पांचा सण या ठिकाणी आता जवळ आला असल्यामुळे या सणाच्या निमित्ताने सरकारच्या माध्यमातून लाडक्या बहिणींना ऑगस्ट महिन्याचा 14वा हप्ता वाटप केला जाण्याची या ठिकाणी दाट शक्यता आहे. समोर आलेल्या माहितीनुसार येत्या काही दिवसांमध्ये लाडकी बहीण योजनेचा ऑगस्ट महिन्याचा 14वा हप्ता जमा केला जाणार असल्यामुळे लाडक्या बहिणींना कसलीच काळजी किंवा चिंता करण्याची गरज नाही. समोर आलेल्या माहितीनुसार 26, 27 आणि 28 या 3 दिवसांमध्ये लाडकी बहीण योजनेचा ऑगस्ट महिन्याचा 14वा हप्ता या ठिकाणी वाटप केला जाऊ शकतो. साधारणतः 2 ते 3 टप्प्यांमध्ये हप्त्याची रक्कम ही सर्व पात्र असणाऱ्या लाभार्थी महिलांच्या बँक खात्यावरती जमा केली जाणार असल्यामुळे आता लाडक्या बहिणींना प्रतीक्षा करण्याची काहीच गरज नाही. तर अशा पद्धतीची अत्यंत महत्त्वाची बातमी आपण या व्हिडिओमध्ये पाहिली आहे. तर अपडेट कशा प्रकारे वाटली कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.